हॅलो फ्रेंड्स, स्वीटी स्वीटी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हा व्हिडिओ आहे महाकुंभामध्ये जेव्हा गेलो होतो तेव्हाचा आहे, कारण तेव्हा तिथून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आम्ही फिरायला निघालो, मी घेतला होता रुद्राक्ष आणि रुद्राक्ष तिथून आणणं हे खूप महत्त्वाचं आहे असंही म्हटलं जातं, म्हणून मी पहिले रुद्राक्ष घ्यायला गेली. तर रुद्राक्ष घ्यायला गेल्याच्यानंतर ते दादा म्हणायचे की कोणताही एक निवडा आणि तुम्हाला ते 30 रुपयाला जर जे निघेल ते एक मुखी, दोन मुखी, चार मुखी, पंचमुखी, ते तुमच्या नशिबानं निघतं. ठीक आहे, मग मी एक निवडला आणि त्यांना निवडून दिलं. तर बघा ते छानपैकी असे त्याचे पूर्ण जे वरचं एक हे असते पहिले, तर त्यांना कसं ते गोल गोल असते, ते बिलकुल जसे बोरं असतात तसं असतं ते रुद्राक्ष, त्यावर कवर असतं. नंतर ते त्याला छानपैकी शिलून टाकते आणि नंतर त्याला ब्रशने बघा कसं घासते बघा. आणि रुद्राक्ष हे आणल्यावर असे असतात, जेव्हा ते झाडाचे आणतात तोडून तेव्हा ते वेगळेच असते, नंतर त्याला शिलते आणि नंतरच त्याला ब्रशने साफ करते. बघा किती छान असं ते साफ करत आहे आणि थोड्याच लगेच 2 मिनिटामध्येच ते आपल्याला देतील. तर बघा मी जे निवडलं ते कोणतं रुद्राक्ष होतं आणि रुद्राक्ष आणणं हे खूप महत्त्वाचं असते. कुंभामधून आणलेलं रुद्राक्ष आपल्या देवघरात ठेवायचं असंही म्हटलं जातं. बघा निघालं होतं आणि तेही पाचमुखी निघालं होतं आणि मी मनात तेच म्हणत होते की पाचमुखी निघायला हवं, पाचमुखी, आणि सेम तेच निघालं आणि ते बघून मला खूप जास्त आनंद झाला की पाचमुखी रुद्राक्ष निघाला. त्यांना 30 रुपये दिले आणि तिथून निघून गेलो आणि सोबतच फिरतसुद्धा होतो. बघा किती सारी गर्दी होती मागे, सोबत सोबत जात होती आणि व्हिडिओसुद्धा बनवणं चालू होतं. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.